हे बघा, आज शिकणार आहेत खूपच सुंदर बॉर्डर डिझाईन, दोन किंवा तीन. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा. हे फेविकॉलच्या बॉटलनेच आपण उमऱ्याच्या बाहेरच्या सुंदर अशा दोन डिझाईन शिकणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लाईन सरळ अशी लाईन करून घ्यायची आहे, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला येत नसेल तर मी एक आयडिया सांगते तुम्हाला. इथं आपल्याला गोल करायचं आहे, इथं आपल्याला गोल करायचं आहे, इथं आपल्याला गोल करायचं आहे आणि इथं आपल्याला गोल करायचं आहे. अशा पद्धतीने आपण ठरवून घ्यायचं की, आणि इथून आपल्याला थोडीशी रेष वाढवून घ्यायची बघा. अशा पद्धतीने आपल्याला बोटाने व्यवस्थितही करायचं आहे. आणि त्याला काय करायचं आहे, आपल्याला असं गोल करायचं आहे बघा, आणि थोडा अंतर सोडून हे बघा अशा पद्धतीने गोल करायचं आहे. थोडा अंतर सोडून आपल्याला असं गोल करत जायचं आहे. हे बघा, याला आपण थोडंसं छोटं झालं आहे, याला मोठं करूया. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं मी याला डार्क करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला डिझाईन काढायची आहे. खूपच सोप्यात सोपे मी व्हिडिओ आणते. व्हिडिओमध्ये व्हिडिओ माझे पूर्ण बघत जा, युजफुल व्हिडिओ असतात. हे डार्क का करते हे मी दाखवते तुम्हाला, म्हणजे आपल्याला बोटाने किंवा मधी किंवा बाहेर अशी डिझाईन काढण्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने डार्क करून घ्यायचे. आणि आपल्याला थोडं बाहेर फेकून गोलमध्ये असं करून घ्यायचे, बघू शकता. सिंपल आणि सोपी मी फटक्यात होणारी अशी बॉर्डर डिझाईन दाखवते. नक्की तुम्ही दिवाळीच्या टायमाला, गणेश उत्सव, गणपतीच्या टायमाला काढा, दारात उमरेटा बाहेर. तुमच्यासाठी मी खास व्हिडिओ आणते, व्हिडिओ पूर्ण बघत जा. आपल्याला हे असं सरळ करून घ्यायचं आहे पहिले, जर लाईन सरळ आली नाही तर. हे बघा अशा पद्धतीने खूपच मी सोप्या भाषेने किंवा सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ आणणार आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, इथून असं गोल, असं गोल आणि असं गोल करायचं. हे बघा, हे गळत नाही ते, आपण गाळलं नाही ना. हे बघा, सिंपल असं गोल गोल आपल्याला करत जायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, तीन तीन डॉट पाडून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. याच्या खाली बरोबर आपल्याला दोन डॉट, नंतर हे बघा तीन डॉट. ही फेविकॉलची बॉटल आहे, नक्की यूज करा, यूजफुल बॉटल आहे. आपल्याला बॉटल स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि रांगोळी गाळून भरायची आहे आणि वरचा टोक थोडा कट करायचा आपल्याला. अशा पद्धतीने बघा आपल्याला ह्या बाजूला, ह्या बाजूला आणि खालच्या बाजूला, ह्या बाजूला अशा पद्धतीने सिंपल असं फक्त असं करत जायचं आहे. प्लास्टिकचा गोल चम्मच घेतला आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा अशी बॉर्डरही काढू शकता तुम्ही दरवाजाबाहेर. एक मी सिंपल असं बॉर्डर काढून दाखवणार आहे. हे बघा असं आपल्याला सरळ अशी रेष ओढून घ्यायची आहे. युजफुल बॉटल आहे, नक्की यूज करा तुम्ही. तुम्ही डबलही घेऊ शकता. हे बघा अशा पद्धतीने डबल का घेते ते बी सांगते मी तुम्हाला. आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने याला वरती करत जायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडी जागा सोडायची, एका बोटाने वरती करत जायचं आहे. आणि भरपूर शिकवण्याचे मी व्हिडिओ आणणार आहे. माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि मी युजफुल व्हिडिओ आणते, व्हिडिओ पूर्ण बघत जा. हे बघा आपल्याला असं करायचं आहे आता अशा पद्धतीने राऊंड करायचं आहे इथून. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला राऊंड करत जायचं आहे. एकदम एका मिनिटात होणारी रांगोळी आहे, कारण मी फेविकॉलची बॉटल घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि रांगोळी गाळून भरली आहे आणि वरचा टोक थोडा कट केला आहे. इझिली आपण अशी डिझाईन काढू शकतो, बघू शकता तुम्ही. तुम्हीही नक्की ट्राय करा, नक्की येईल तुम्हालाही. आणि माझ्या चॅनलवर शिकवण्याचे भरपूरच व्हिडिओ आहेत, तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्याला इथून फक्त सेंटरमधून असं गोल करून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही कलर भरला तर अधिकच सुंदर दिसते. नक्कीच तुम्ही ट्राय करा.
मी व्हाईटमध्ये दाखवली, तुम्ही कलरही भरू शकता. खूपच सुंदर दिसते आपली. फक्त एक ते दोन मिनिटात होणारी रांगोळी आहे, नक्की ट्राय करा. बॉर्डर रांगोळी उमरेटा बाहेर अगदी सुंदर अशी दिसणारी. भरपूर मी शिकवण्याचे व्हिडिओ आणणार आहे, नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवले आहे. आपण बोटाने पंचही करू शकतो बघा, फक्त आपल्या बोटाने असं दाबत जायचं आहे, पंच करून घ्यायचं आहे. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि शिकवण्याची पद्धत. धन्यवाद. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये राहा.